एक भारतीय जनता पार्टी आणि दुसरी भारतीय कम्युनिस्ट पार्टी या दोन पार्ट्या सोडल्या तर सगळ्या पार्ट्या या कुठल्या तरी परिवाराच्या मालकीच्या पार्ट्या. भारतीय जनता पार्टी देशातली एक लोकतांत्रिक पार्टी आहे. आपल्याला माहिती आहे की या देशामध्ये तेवीसशे पेक्षा जास्त रजिस्टर्ड पार्ट्या आहेत. त्याच्यामध्ये बोटावर मोजण्या इतक्या राष्ट्रीय पार्ट्या आहेत. पण आपण जर विचार केला तर साधारणपणे एक भारतीय जनता पार्टी आणि दुसरी भारतीय कम्युनिस्ट पार्टी या दोन पार्ट्या सोडल्या तर सगळ्या पार्ट्या या कुठल्या तरी परिवाराच्या मालकीच्या पार्ट्या आहेत. आपण सगळ्या पार्ट्यांचा इतिहास बघा, त्यांचं जे काही त्या ठिकाणी स्ट्रक्चर आहे, त्यांचं जे संघटन आहे, त्याची जी रचना आहे, त्याची जी निवडीची पद्धत आहे, ही जर आपण बघितली तर जवळपास या तेवीसशे पार्ट्या या सगळ्या खाजगी मालकीच्या पार्ट्या आहेत. पण राष्ट्रीय पार्टी म्हणून, कारण कम्युनिस्ट पार्टी आता राष्ट्रीय पार्टी राहिली नाही, राष्ट्रीय पार्टी म्हणून देशामध्ये एकमेव भारतीय जनता पार्टी आहे जिची मालकी जनतेची आणि कार्यकर्त्यांची आहे. कुठलाही नेता या पक्षाचा मालक नाही. भारतीय जनता पक्षाचं संविधान आहे. या संविधानाप्रमाणे प्राथमिक सदस्य आपण तयार करतो. या प्राथमिक सदस्यातून आपली प्राथमिक इकाई तयार होते, तालुक्याची मंडलाची इकाई तयार होते, त्यातनं जिल्ह्याची इकाई तयार होते, मग राज्याची इकाई तयार होते आणि सगळे राज्य मिळून राष्ट्रीय अध्यक्ष नेमतात किंवा निवडतात आणि त्या निवडणुकीनंतर राष्ट्रीय कार्यकारिणी आपली तयार होते. त्यामुळे खालपासनं वरपर्यंत पूर्णपणे लोकतांत्रिक पद्धतीनं चालणारा पक्ष हा भारतीय जनता पक्ष आहे. आणि म्हणूनच याच पक्षामध्ये संभव आहे की चहा विकणारा पोऱ्या हा एका राज्याचा मुख्यमंत्री होतो आणि मग देशाचा प्रधानमंत्री देखील होतात आणि देशाच्या इतिहासातले सर्वाधिक लोकप्रिय अशा प्रकारचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी न राजकारणात कोणी पुढे आहे ना मागे आहे, कोणाचा वरदहस्त नाही, कोणी गॉडफादर नाही, तरी देखील इतक्या सर्वोच्च पदांपर्यंत ते पोचू शकतात. की मग इथे बसलेले आपण सगळेच असे आहोत की ज्यांनी खालपासनं काम केलेलं आहे. माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी बूथपासनं वॉर्डाचा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी काम करत करत आज मी देखील मुख्यमंत्र्याच्या पदावर आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने तीन वेळा पोचलो. हे केवळ भारतीय जनता पार्टीत संभव आहे, कारण ही कार्यकर्त्यांची आणि नागरिकांची पार्टी आहे.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.